शिबलापूर वाळू डेपो प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते संजय मुन्तोंडे यांचे आमरण उपोषण सहाव्या दिवशीही सुरूच. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथील शासकीय वाळू डेपोतून घरकुल योजनेच्या नावाखाली बेकायदेशीर वाळू वाहतूक होत असल्याचा गंभीर आरोप करत सामाजिक कार्यकर्ते संजय मुन्तोंडे यांनी सुरू केलेले आमरण उपोषण सहाव्या दिवशीही सुरूच आहे. प्रशासनाने उपोषण मागे घेण्याची विनंती करूनही मुन्तोंडे आपल्या पाच प्रमुख मागण्यांवर ठाम असल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. उपोषणामुळे त्यांची प्रकृती खालावत चालली असून प्रशासनाकडून ठोस कार्यवाही होत नसल्याने संताप व्यक्त होत आहे. एका महिन्यापूर्वी शिबलापूर येथे शासनाने अधिकृत वाळू डेपो सुरू केला होता. मात्र या डेपोतून एकाच पावतीवर अनेक डंपर वाळूचे अवैधपणे वाहतूक केली जात असल्याची तक्रार मुन्तोंडे यांनी केली आहे. या गैरप्रकाराच्या विरोधात त्यांनी गेल्या पाच दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी प्रांताधिकाऱ्यांच्या सूचनेवरून सर्कल आणि तलाठी यांनी मुन्तोंडे यांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती. परंतु जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही, अशी ठाम भूमिका मुन्तोंडे यांनी घेतली आहे. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या: एक. शिबलापूर येथील नदीपात्रातील वाळू चोरी रोखण्यासाठी चोवीस तास गस्त घालणारे पथक नेमावे. दोन. शिबलापूर डेपोवरील वाळू प्रथम स्थानिक नोंदणीकृत घरकुल लाभार्थ्यांना प्राधान्याने देण्यात यावी. तीन. डेपो चालक आणि संबंधित ठेकेदारांची सखोल चौकशी करून त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करावा. चार. चौकशी अहवालात दोषी आढळल्यास वाळू डेपो कायमस्वरूपी बंद करण्यात यावा. पाच. या गैरव्यवहारात सामील असणाऱ्यांविरोधात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. नायब तहसीलदार आणि सर्कल यांनी प्रांताधिकाऱ्यांशी चर्चा करून यावर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले असले तरी अद्याप कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. उपोषणाचा आज सहावा दिवस उजाडला तरी प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत नसल्याने उपोषणकर्ते आणि त्यांच्या समर्थकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. दरम्यान उपोषणकर्ते संजय मुन्तोंडे यांची प्रकृती खालावल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. आश्वी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोनवणे यांनी पोलिसांच्या पथकासह मुन्तोंडे यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल होण्याची विनंती केली. मात्र मुन्तोंडे आणि त्यांचे सहकारी मागण्या मान्य झाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. या प्रकरणामुळे परिसरात वाळूचा मुद्दा पुन्हा एकदा पेटला असून प्रशासन
उपोषणकर्त्याचा सहावा दिवस उगवलेला आहे. आजपर्यंत प्रशासन झोपलेलंच आहे. मला हेच कळणार, प्रशासनाला जाग का येत नाहीये? प्रशासन काय जीव घेऊनच राहणार आहे का? आज केस बीडमधील केस ठिकाणी केसच्या ठिकाणी असंच एक प्रकरण घडलंय. न्यायासाठी त्यांनी आमरण उपोषण धरलं होतं. आज अक्षरशः ती महिला दगावली, पण तरी देखील कुणी न्याय मागितला नाही. मग हा जर न्याय भेटतच नसेल तर न्याय मागायचा तरी कुणाकडे आम्ही? हा प्रशासना प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार केला आहे. पत्रामध्ये आम्ही सर्व सबब पुरावे त्यांना सादर करतोय की या ठेकेदारांनी या या प्रकारे फसवणूक केली, आजही हा शासनाच्या आणि ग्रामस्थांच्या डोळ्यात धूळ ठोकतोय, तरी प्रशासन कारवाई करायला तयार नाहीये.
मी आपल्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेब आणि प्रांत साहेबांना एवढंच नि- विनंती करतो, साहेब, या ठेकेदाराचे जे काय असेल कॉल रेकॉर्ड आणि सी डी आर तपासावा आणि याच्यामध्ये गावचे किंवा शासनाचे जेवढे अधिकारी इन्व्हॉल्व असतील त्यांच्यावर कारवाई, तात्काळ कारवाई करावी. मुद्दा असा की आम हे जे पोलीस प्रशासन आहे हे पण कुणाच्या दबावाखाली काम करतंय की काय याचा पण उलगडा झाला पाहिजे. नाही, गेल्या उपोषणकर्त्यापासून आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की साहेब आम्हाला एखादा इथे कॉन्स्टेबल द्या, कारण आमची ज आम आमची जी लढाई चालू आहे हे वाळू माफियांच्या विरोधात होते. अक्षरशः इथून रात्रीच्या रात्री अपरात्री गुंड प्रवृत्तीचे लोक इथून जातात येतात. ते एखाद्या दिवशी जर काही जर घडलं तर हे घडल्यानंतर प्रशासन दखल घेणार आहे का? ह्या पण गोष्टी पी आय साहेबांनी थोड्या क्लिअर करावं आम्हाला, की तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का त्यामुळे आम्ही तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन देऊ शकत नाहीये.